ग्लोबल रिपोर्टमध्ये आंतरराष्ट्रीय घडामोडी पाहण्याआधी सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. राज्यातून खारघरमध्ये वाहन चालकाला जबर मारहाण करण्यात आली आहे. किरकोळ कारणातून वाद झालाय आणि त्यानंतर वाहन चालकाला हेल्मेटनं मारहाण करण्यात आली. या त्याच्या डोक्याला जबर मार बसला. जखमी वाहन चालक खारघर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेला, मात्र त्याच वेळी ब्रेन हॅमरेज होऊन त्याचा मृत्यू झालाय. खारघरमधली ही घटना आहे. खारघरमध्ये वाहन चालकाला जबर मारहाण झालेली आहे. हेल्मेटनं त्याला मारहाण करण्यात आली. त्याच्या डोक्यावरच हेल्मेटनं सातत्यानं प्रहार करण्यात आले. यात जखमी वाहन चालक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी सुद्धा गेला, मात्र तिथेच ब्रेन हॅमरेज होऊन त्याचा मृत्यू झालाय. मारहाण होतानाचा हा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. हेल्मेटनं या वाहन चालकाला जोरदार मारहाण केली जाते आहे. यात त्याच्या डोक्याला जबर मार लागलेला आहे. तशाच अवस्थेत तो पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेला होता, मात्र त्याचवेळी ब्रेन हॅमरेज होऊन या वाहन चालकाचा मृत्यू झालाय. किरकोळ कारणातून हा वाद झाल्याचं समोर येत आहे. या वादानंतर वाहन चालकाला हेल्मेटनं मारहाण करण्यात आली.